नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Dnyanyog Marathi या आपल्या आध्यात्मिक परिवारात. Diwali चा काळ म्हणजे प्रकाश, सकारात्मकता आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद यांचा संगम. या दिव्य काळानंतर विश्वातील ऊर्जेत एक अदृश्य बदल होतो. काही राशींच्या जीवनात नव्या संधी, संपन्नता आणि आनंदाचा प्रवाह वाहू लागतो. आज आपण जाणून घेऊ त्या 5 भाग्यवान राशी कोणत्या आहेत ज्यांच्यावर Diwali नंतर लक्ष्मी देवीचा विशेष कृपा वर्षाव होणार आहे. वृषभ रास. शनी आणि गुरु यांच्या शुभ दृष्टीनं वृषभ राशींच्या लोकांसाठी नवा काळ सुरू होत आहे. अडकलेली कामं पूर्ण होतील, जुने आर्थिक प्रश्न सुटतील आणि घरात लक्ष्मीचं आगमन होईल. एखादं अपूर्ण स्वप्न या काळात साकार होईल. विश्वास ठेवा, लक्ष्मी देवी तुमच्या दारात आहे. कर्क रास. कर्क राशींच्या लोकांसाठी Diwali नंतरचा काळ भावनिक शांती घेऊन येईल. लक्ष्मी आणि चंद्राच्या संयोगाने घरात समाधान आणि आनंदाची लहर पसरलेली असेल. ज्यांनी मनापासून परिश्रम केलेत त्यांना आता फळ मिळणार आहे. देवावर श्रद्धा ठेवा, प्रत्येक प्रयत्नाला यश मिळेल. कन्या रास. कन्या राशींसाठी नवा अध्याय सुरू होत आहे. व्यवसायात अनपेक्षित लाभ मिळेल आणि घरातील वातावरण प्रसन्न राहील. देवी लक्ष्मीच्या कृपेने अडथळे दूर होतील आणि आत्मविश्वास वाढेल. धैर्य ठेवा, कारण या काळात तुमच्या कर्माचं फळ मिळणारच आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांवर शंकराची आणि लक्ष्मीची दुहेरी कृपा आहे. भूतकाळातील त्रास, निराशा आता संपतील. मनातील अस्थिरता दूर होईल आणि आयुष्यात नवा प्रकाश येईल. या काळात केलेला प्रत्येक छोटा प्रयत्न भविष्यात मोठं यश देईल. मकर रास. मकर राशींसाठी Diwali नंतरचा काळ खूप शुभ ठरेल. कार्यक्षेत्रात प्रगती, आर्थिक स्थैर्य आणि घरात नवीन ऊर्जा जाणवेल. गुरुच्या कृपेने नवं नशीब उजळेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, अहंकार टाळा आणि कृतज्ञता ठेवा, कारण लक्ष्मीला नम्रतेचं रूप सर्वाधिक प्रिय असतं. मित्रांनो, या राशी जरी आज विशेष भाग्यवान असल्या तरी लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमी त्या मनाला मिळतो जो श्रद्धाळू, प्रामाणिक आणि कृतज्ञ असतो. म्हणून दररोज दिवा लावा, मंत्रजाप करा आणि आपल्या घरात सकारात्मक विचारांचा प्रकाश ठेवत राहा. हीच खरी Diwali आहे, अंतर्मनातील अंधार दूर करण्याची. जय Lakshmi Mata. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर Dnyanyog Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा प्रकाश इतरांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.